नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. पाचच्या बुलेटिनची सगळ्यात मोठी आणि तुमच्या जिव्हाळ्याची अशी बातमी आपण पाहणार आहोत. सर्वसामान्यांसाठी रेल्वे प्रवास खुला करावा यासाठी राज्य सरकारनं रेल्वेकडे प्रस्ताव पाठवला होता. मात्र रेल्वेनं या सगळ्या संदर्भात अडचणींचा पाढा समोर वाचलेला आहे. लोकलसाठी पश्चिम रेल्वेनं हा अडचणींचा पाठा पाढा वाचलेला आहे. कोरोनापूर्वी मध्य आणि पश्चिम रेल्वेवर पस्तीस ते चाळीस लाख प्रवासी प्रवास करायचे. सर्व लाईनवर एकूण ऐंशी लाख प्रवासी प्रवास करायचे. यातील पन्नास टक्के प्रवाशांनाही प्रवासाची परवानगी दिली तर सोशल डिस्टन्सिंगचं पालन होईल का, हा मोठा प्रश्न असल्याचा सवाल या पत्रामधून करण्यात आल्याचं सूत्रांनी म्हटलं. रेल्वेतील गर्दी टाळण्यासाठी सरकारी आणि खाजगी कार्यालयातील कामाच्या वेळा बदलण्याची सूचना रेल्वेनं पत्रातून केल्याचं कळतं. कोरोनापूर्वी दिवसाला पंचेचाळीस लाख प्रवासी प्रवास करत होते. एका ट्रेनमध्ये एका फेरीत साधारणतः अडीच हजार प्रवासी प्रवास करायचे. कोरोना काळामध्ये आता सातशे प्रवासी परत प्रवास करत असून दिवसाला रोज चार ते पाच लाख प्रवासी प्रवास करतायत असं देखील या पत्रामध्ये नमूद करण्यात आले. त्यामुळे सामान्यांसाठी लोकल प्रवास जर सुरू केला तर अशा वेळेला सोशल डिस्टन्सिंग पाळणं शक्य होणार नाही असं रेल्वेनं म्हटलेलं आहे. गर्दीची वर्गवारी, सोशल डिस्टन्सिंग हे गरजेचं आहे आणि या संदर्भात नियोजन आधी करा असं देखील रेल्वेनं सरकारला कळवलं आहे.
सारे कोविड के प्रोटोकॉल, इवन आपने देखा होगा कि स्टेशनों पे हम लोग एक राउंड सर्किल बना के रखते हैं, यात्रियों को उस पर सोशल डिस्टेंसिंग के साथ खड़े करते हैं। और जैसे मैंने कहा कि हम केवल सात सौ यात्री ही जो को परमिट कर रहे हैं लोकल ट्रेन में। अब जिस तरह से डिमांड आई है उसके हिसाब से मॉडलिटी तय करने के लिए एक पत्र सेंट्रल रेलवे ने भी, जो वेस्टर्न रेलवे ने जैसा लिखा है वैसा हमने भी लिखा है।
आम्ही आधी जे पत्र दिला रेल्वेला त्या टायमाला व्यवस्थित टास्क फोर्स आणि सगळं लक्ष देऊन पॅरामीटर ठरवले, टाईम ठरवलं, लोक जे कामाला जातात त्याला लक्षात ठेवण्यात आलं, त्याच्यानंतर दुपारी जे ठेवण्यात आलं त्या पद्धतीने आम्ही एक पत्र दिलं की ज्या कारण गर्दी पण होता कामा नव्हे आणि जे ट्रॅव्हलची फ्रिक्वेन्सी ते वाढवण्यात यावी आणि महिलांसाठी एक स्पेशल म्हणून एक तासामध्ये एक ट्रेन. आता रेल्वेचे जे अभिप्राय आलेले आहेत त्याच्यावरती आम्ही योग्य उत्तर आज संध्याकाळपर्यंत सी एस बरोबर चर्चा करून देऊ.